नमस्कार, first and best hawaman Andaaz या यूट्यूब चॅनलमध्ये दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. दुपारपासून महाराष्ट्राचा पश्चिम नैऋत्य कोपरा सोडून सर्वत्र ढगाळ हवामान परिस्थिती, पाऊस चालू होता. अमरावती, आर्वी, यवतमाळला मुसळधार पाऊस झालेला, अतिवृष्टी सदृश पाऊस झालेले ढग दिसत आहेत. आणि इकडे पुसद, वाशिम, यवतमाळलासुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झालेले दाखवत आहे. आणि नंतर पुढे जाऊन सिल्लोड, चिखली आणि खामगाव ह्या परिसरातसुद्धा मुसळधार पाऊस झाला आहे. जळगाव परिसर, नंदुरबार परिसरात थोडासा हलका मध्यम पाऊस झालेला दिसून येतो. आता सध्यास्थिती पाहायला गेलं तरीसुद्धा आज संपूर्ण वायव्य कोपरा ते इकडे ईशान्य कोपऱ्यामध्ये पावसाचे ढग संपूर्ण दाटलेले आहेत. त्यातल्या त्यात अमरावती, नागपूर, चंद्रपूर ह्या भागात, चंद्रपूरला काही नाही आहे, पण नागपूर परिसरात चांगला पाऊस आहे. मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, लोणार, अकोला, पुसद, अमरावती ह्या साईडला हलका मध्यम पावसाचे ढग आहेत. अकलूज, बीड, लातूर, नांदेड ह्याही परिसरात कमी अधिक प्रमाणात हलका मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव या पालघर ह्या परिसरात हलका मध्यम पाऊस देणारे ढग सध्या दिसत आहेत. पुणे, अकलूज, सोलापूर, सातारा, दापोली या परिसरात सुद्धा हलका मध्यम पाऊस देणारे ढग दिसत आहेत. दापोलीला हलकेसे पावसाचे ढग आहेत. रात्रीतून पाहायला गेलं तर गोवा, कर्नाटका, शिर्शी, कोल्हापूरला मुसळधार पाऊस पडणार. आणि इकडे पुढे जाऊन गोवा, सावंतवाडी परिसरात, रत्नागिरी परिसरात, सावंतवाडी व गोवा परिसरात मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. रत्नागिरी परिसरात हलका मध्यम. नंदुरबार, जळगाव ह्या परिसरात हलका मध्यम पाऊस शक्यता आहे. मालेगावला हलका पाऊस आहे, मध्यम ते जोरदार पाऊस आहे मगाशी सांगितल्या ठिकाणी. पालघर, नाशिक, मालेगावला हलका पाऊस. छत्रपती संभाजीनगरला मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. बीड, नांदेड ह्या भागात सुद्धा हलका मध्यम पाऊस आहे. लोणार, पुसदला हलका आणि इकडे नागपूर, गोंदियाला सुद्धा हलका पावसाची शक्यता आहे. ही झाली आहे रात्रीतली उत्तर भागातली. दक्षिण भागात बघायला गेलं तर सोलापूर, लातूर, बिदर ह्या भागात सुद्धा हलका मध्यम पाऊस देणारे ढग व हलका मध्यम पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि इकडे तापमानाचा विचार कराल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 23, 24, 25 सेल्सिअस तापमान आहे.
उद्याचं सकाळचं हवामान बघायला गेलं तर उद्याच्या अंदाजामध्ये मुंबई, नाशिक, जळगाव ह्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. पालघर, नाशिक, मालेगावला तर अतिवृष्टी होण्याची शक्यता असं दाखवत आहे. म्हणजे त्या परिसर नाशिक, मालेगाव परिसरात अतिमुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. मुंबई परिसरात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. उर्वरित पुणे, नगर ह्या परिसरात, अहमदनगर परिसरात हलका मध्यम पाऊस आहे. इकडे छत्रपती संभाजीनगर, अकोला, जळगाव ह्याही भागात हलका मध्यम पावसाची शक्यता वाटत आहे. दुपारचं तापमान पाहायला गेलं तर दुपारी सरासरी तापमान 29 ते 31 सेल्सिअस तापमान असेल. उद्या वायव्य भागात म्हणजे महाराष्ट्राच्या वायव्य भागात मुसळधार आणि अतिवृष्टी पाऊस होणार आहे. बाकी पाऊस कसा आहे ते पुढे दाखवतच आहे व्हिडिओमध्ये. या मॉडेलनुसार बघायला गेलं तर महाराष्ट्राच्या वायव्य भागात मुसळधार ते अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे आणि दक्षिण भागात कर्नाटकच्या भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे किनारपट्टी साईडला. इकडे तसं जिल्हावार पाहायला गेलं सातारा, सांगली, विजापूर ह्या परिसरात बऱ्यापैकी चांगला आहे, हलका मध्यम आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे, बीड या भागात हलका मध्यम पाऊस आहे. लातूरला हलकासा पाऊस आहे. या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर अकोला, सोलापूर, कलबुर्गी, विजापूर, गोकाक, बागलकोट, रायचूर हलकासा पाऊस असण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लोणार, पुसदला मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. सुरत, वलसाड, नंदुरबार, मालेगाव, जळगाव ठिकठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस असणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता नाशिक परिसरात वगैरे. मुंबई, पालघर, नाशिकला हलका मध्यम पावसाचा जोर. नगर, छत्रपती संभाजीनगरला हलका मध्यम पावसाचा जोर आहे. लोणार, अकोला, पुसद, अमरावती हलका मध्यम पावसाचा जोर आहे. इकडे बीड, लातूर, आदिलाबाद ह्याही भागात हलक्याशा पावसाचा जोर दिसून येतोय. एकंदरीत वायव्य भागात पावसाचा जोर आहे उद्या महाराष्ट्राच्या. नागपूर, गोंदियाला सुद्धा हलका, वर्धा ह्या भागात सुद्धा हलकाचा पावसाचा उद्या जोर दिसून येत आहे. आणि त्यानंतर पुढे जाऊन पाहायला गेलं इकडे दक्षिण भागात पावसाची तेवढी काही शक्यता नाही, हलक्याच्या पावसाची शक्यता दिसत आहे दक्षिण भागात, दक्षिण महाराष्ट्रामध्ये. त्यातल्या त्यात दापोली, रत्नागिरीला मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. सातारा, सांगली हलका हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. एकंदरीत ह्या आढावा.